नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात प्रचार कशा दिशेने चालू आहे, काय परिस्थिती आहे जाणून घेत आहोत. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे सध्या आणि कशा पद्धतीनं तिथं वातावरण पलटेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत विजय वायबसे आहेत. ते स्वतः मुंडे परिवाराचे समर्थक आहेत. अं, विजयजी, स्वागत आहे तुमचं. काय परिस्थिती आहे सध्या परळीमध्ये?
परळीमध्ये काय, मी एक संभाजीनगरकर म्हणून मला काय जास्त अभ्यास नाही परळीचा, पण माझे मित्रमंडळी खूप काही आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा जो काही महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे राजेसाहेब देशमुख, ते त्या मतदारसंघातल्या एका कोपऱ्यावरल्या गावाचे आहेत. त्यांचं नाव गाव तिथल्या लोकांना फक्त आता हे तुतरे चिन्ह भेटल्यामुळं माहीत झाले. आणि खरं तर उमेदवाराचं स्वतःचं हक्काचं मतदान कमीत कमी वीस ते पंचवीस हजार तरी हक्काचं मतदान पाहिजे. राजेसाहेब देशमुख यांचं हक्काचं मतदान त्यांचं स्वतःच मतदान आहे का नाही ते तर मी सांगू शकत नाही.
राजेसाहेब देशमुखांना तुम्ही म्हणतात की ते माहीतच नव्हते, ते स्वतः काँग्रेसचे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
तो राहिला विषय जिल्हा प्रमुखाचा, आजपर्यंत इथे इतिहासामध्ये जर शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचं जिल्हा प्रमुख सोडलं तर बाकीच्या जिल्हा प्रमुखाला झिरो किंमत आहे. मग ते भाजपचा असो, राष्ट्रवादीचा कुणीही असो, जिल्हा प्रमुख कसा असावा? अंबादास दानवे हे एक जिल्हा प्रमुख होते, पण ते एका खासदार लेवलच्या मान माणसाची त्यांची एक वोट होती. जी जिल्हा प्रमुखाची जी वोट आहे ती फक्त शिवसेनेमध्येच. त्यामुळं काँग्रेसचा जिल्हा प्रमुख, इथं काँग्रेसच्या आमदाराला काय व्हॅल्यू नाही, तो तर जिल्हा प्रमुख आहे, त्याला काय मत, त्याला काय राहणार आहे? मग जर काँग्रेसचे जिल्हा प्रमुख होते तर तुम्हाला त्यांचं नाव कधी माहीत झालं की ते राजेसाहेब देशमुख काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत? तुम्हाला आता कळलं असेल, त्यांना तिकीट भेटलं किंवा त्यांचा इतिहास समोर आला. तुम्हाला एक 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 वर्षापूर्वी त्यांचं काही तुम्हाला काही हिस्ट्री माहीत होते का, ते कोण होते, काय होते? शेवटी माणूस कोण आहे हे पण महत्वाचं आहे निवडणूक.
एका राष्ट्रीय पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष होते आणि तुम्ही म्हणतात ते कसं काय माहीत नसू शकतात?
कसं असतंय, परत सिच्युएशन आहे. एक राष्ट्रीय पक्ष आज शंभर खासदार आणू शकत नाही. ज्या पक्षाचे दोनशेच्या वर खासदार राहायचे, आज तो शंभर एक खासदाराला हे करू लागला. ठीक आहे, दोन हजार चोवीसच्या लोकसभेत मुस्लिमां मुस्लिम फॅक्टर, जरांगे फॅक्टरमुळे आज काँग्रेस एक म्हणजे डुबलेलं काँग्रेस एक वरती येत आहे. त्यांना भविष्यात त्यांना जरा टिकायचं असेल, त्यानं ते स्वतःचे त्यांचे जे एक एजेंडा आहे, हिंदू विरोधी एजेंडा, त्यानं त्याला डावलून सर्व सर्व जाती धर्माचा एक हे करून त्यानं चाललं पाहिजे. नक्कीच त्यांना चांगले दिवस येतील.
नाही, काँग्रेसला तुम्ही म्हणतात की चांगले दिवस आले, म्हणजे भाजप एक ट्रेंड सेट करायला किंवा हिंदुत्व हिंदू करा हिंदुत्वाच्या बाजूने झोकायला कमी पडतंय का?
कोण? काँग्रेस
नाही नाही, भाजप कमी पडतंय का?
नाही, भाजप कमी पडत नाही. भाजप हा दिवसेंदिवस हिंदुत्वाच्या बाजूने आहे. काँग्रेसला हे कळलंय की जर तुम्ही
काँग्रेसच्या बाजूने कसं काय गेले तितके मत?
त्याचं एक फॅक्टर म्हणजे उद्धव ठाकरे. उद्धव उद्धव साहेबांमुळे आज जे हे बा तुम्हाला एक सांगतो, लोकसभा असो किंवा असो, जो जो उमेदवार दिलेला आहे काँग्रेसनं, जे एकनिष्ठ शिवसैनिक आहे त्यानं विनम्रतेने, एकनिष्ठ आणि इमानदारीने काम केलेलं आहे. पण ज्या ज्या ठिकाणी ठाकरे गटाने जो उमेदवार दिलेला आहे त्याचं काम काँग्रेसने केलेलं नाहीये, हे बी तेवढं सत्य आहे. आपल्या फुलं आपल्या आपल्या जालनाचे जे लोकसभाचे जे खासदार आहेत डॉक्टर कल्याण काळे साहेब, त्याने स्वतः कबुली केलेली आहे. ज्या साईडने ठाकरे असतील तिथं विजय पक्का आहे. आणि हे भाजपला बी कळून चुकले लोकसभेला. याच्या पहिले भाजपचे भाजपचे महायुतीचे चाळीस बेचाळीस खासदार राहायचे. तुम्ही आजची परिस्थिती पहा.
परळीत काय होईल मग?
परळीत धनंजय मुंडे कमीत कमी तीस चाळीस हजारांनी निवडून येतील. जर राष्ट्रवादी शरद पवार गटाने समजा संजय दौंड असतील, राजू फड असतील, जर हे उमेदवार दिले असते, हे तिथले प्रॉपरचे आहेत, त्यांचं हक्काचं मतदान आहे. संजय दौंड असतील त्यांचं हक्काचे चाळीस पंचवीस हजार मतदान आहे. हे जर उमेदवार दिले असते तर घासाघाशी होऊन विजय कुणाचा झाला असते सांगू शकत नाही, पण तिथं कुणी कुणी निवडून आला असतं, पण इथं एक वन साइड निवडणूक होऊन जाईल.
लोकसभेमध्ये आपण बघितलं की लोकसभेमध्ये सातत्याने असं बोललं गेलं की धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडेचं काम केलं नाही.
हा सगळा फेक नरेटिव्ह आहे. धनंजय मुंडे यांनी इमानदारीनं पंकजाताईचं काम केलंय. त्याने जर पंकजाताईचं काम केलं नसतं तर परळी मतदारसंघात पंकजाताई कमीत कमी तीस पस्तीस हजार लीडनं मागे राहिली असती. परळीमध्ये पंकजाताईला पासष्ट हजारांची लीड आहे. आज जरांगे जरांगे पाटील म्हणतात
नाही, पण धनंजय मुंडे हे जिल्ह्याचे नेते आहेत ना, पालकमंत्री म्हणून आता शेवटी शेवटी पालकमंत्री म्हणून पण होते ना, केवळ परळी परळी पुरतं त्यांना सीमित बघता येणार नाही ना.
नाही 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 परळीपुरतं सीमित नाही. विषय असा आहे, तुम्ही आष्टीमध्ये पाहिलं, आष्टीमध्ये बी पंचावन्न पासष्ट हजाराची लीड आहे, परळीमध्ये बी पंच्याहत्तरच्या आसपास लीड आहे. या दोन मतदारसंघात लीड आहे ना, आणि त्यानं पुरं प्रचार केलाच आहे. जर धनंजय मुंडेनं जर त्याने काम केलं नसतं तर कदाचित ताईचा पराभव हा सत्तर पंच्याहत्तर हजार मतांनी शंभर टक्के झाला असता. त्यानं काम केलंय, इमानदारीने काम केलंय. आणि आता विधानसभेत सुद्धा दोन्ही मुंडे भगिनी या धनंजय मुंडे यांचं इमानदारीनं सख्या भावाप्रमाणे काम करतायत. हा फेक नरेटिव्ह आहे की ताई काम करत नाही किंवा धनंजय मुंडेंनी काम केलं नाही, हे सगळे काय बातम्या आहेत आणि पेरवले जातात.
धन्यवाद. हे होते विजय वायबसे. सोशल मीडियावर देखील सातत्याने ते चर्चेत असतात, आपली बाजू मांडत असतात आणि ते सांगतात की परळीमध्ये धनंजय मुंडे हेच निवडून येतील. मात्र परिस्थिती नेमकी काय आहे हे आपण अजूनही काही जणांकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत कदम साहेब आहेत. कदम साहेब, तुमचं स्वागत. कसं बघता परळी या विधानसभेच्या प्रचाराकडे आणि एकंदरीत सध्याच्या परिस्थितीकडे?
हा परळी विधानसभेमध्ये समजा आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करतोय किंवा इथला जो अहवाल आहे या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात. परळी विधानसभेत जे उमेदवार आहेत, सन्माननीय मंत्री धनंजयजी मुंडे साहेब असतील किंवा राजेसाहेब देशमुख असतील, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांच्या परिवाराला एक पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांपासून तो वसा वारसा चालू आलेला आहे. आणि पंकजाताईंनी काही कामं केले असतील, जसं की हे म्हटले काही फेक नरेटिव्हमुळे त्यांचा पराभव झाला आहे. ठीक आहे, जरांगे पाटील फॅक्टर या लोकसभेला मराठवाड्यात चालला. मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं एकही उमेदवार निवडून नाही आलेले. ते जरांगे पाटलाचा फॅक्टर हा अहमदनगर, आताचे जे अहिल्यानगर आहेत त्या लोकसभा मतदारसंघ, रावसाहेब दानवे जे मंत्री राहिलेले त्यांचाही पराभव झाला. पण आता विधानसभेत तशी परिस्थिती वाटत नाही. विधानसभेमध्ये उमेदवार हा सामान्य जनतेशी कायम संपर्कात असतो. विधानसभा मतदारसंघ हा छोटा मतदारसंघ असल्यामुळे सन्माननीय तिथले जे काही विधानसभेचे सदस्य असतील हे कायम लोकांच्या संपर्कात असतात आणि विकासाचा मुद्दा हा महत्त्वाचा ठरतो. विकास कामं धनंजय मुंडेंची नागरिकांशी जनतेशी असलेली नाळ आणि गेल्या दहा वर्षामध्ये पूर्वी ते विरोधी पक्षनेते राहिले, त्यानंतर सत्तेत आले, परत विरोधी पक्षात, परत सत्तेमध्ये लोकांचे कामं होत गेलेले कुठल्या आणि कुठल्या मार्गाने.
काय होईल तिथं?
धनंजय मुंडेंचा आज घडीला तर विजय इतका म्हणजे निवडणूक इतकी सोपी नाही, पण निकाल हा धनंजय मुंडेंच्या बाजूने लागू शकतो. पण शरद पवार नावाचा जो फॅक्टर आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, जर पवार साहेबांनी ठरवलं आणि त्या ठिकाणी जर पवार पवार साहेब ठाण मांडून बसले आणि चक्र फिरवली तर त्याचा परिणाम निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर, एक दिवस अगोदर, ऐन निवडणुकीच्या दिवशी चित्र पलटू शकतं. आता काय चित्र पलटणार हे तेवीस तारखेलाच नक्की होईल. त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचाही अजून
जरांगे पाटील आजच बघितलं असेल आपण, आज ते येवल्याच्या दिशेने निघालेले आहेत, कदाचित पोहोचले पण असतील आणि त्यांनी मैदानात उतरले पुन्हा एकदा. काय वाटतं, ते जातील परत एकदा बीडमध्ये, परळीमध्ये?
मनोज जरांगे पाटलांचं त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दौरे सुरू केले. ते राजकीय आहेत, त्यांचं मिशन आरक्षण आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी माझा आरक्षणाचा लढा सुरू ठेवणार. सत्ता परिवर्तन जरी झाले तर येणाऱ्या सत्ताधाऱ्यांना मी जाब विचारणार आहे. माझं आरक्षण, माझं आमरण उपोषण मोठ्या प्रमाणात पुन्हा सुरू करणार आहे. आज ते येवल्याच्या दिशेने आहे. येवल्यानंतर वैजापूर मतदारसंघामध्ये त्यांचं त्या ठिकाणी धावती भेट आहे, स्वागत आहे. असं ऐकण्यात आलंय की आज कन्नड विधानसभेमध्ये त्यांची एंट्री होणार आहे. परंतु काही राजकीय समीकरण बघता कन्नडमध्ये त्यांना त्या ठिकाणी येण्याची गरज नाही असा संदेश पोहोचला.
त्या ठिकाणी हर्षवर्धन जाधव अपक्ष उमेदवार आहेत, पण गेल्या पाच वर्षामध्ये हर्षवर्धन जाधव जे की शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावतात, जसे वीज बिल असेल, डीपीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा विमा असेल, पीक क्रॉप इन्शुरन्सचा प्रश्न आहे, हे पाच वर्षात जी कामं हक्काने शेतकरी बांधव तिथपर्यंत जायचे आणि वेल एज्युकेटेड असल्यामुळे हर्षवर्धन जाधव I S असेल, I P S असेल, संबंधित कृषी विभागाचे अधिकारी असतील, कलेक्टर असतील, यांच्याशी वार्तालाप करण्याची त्यांची पद्धत आणि संविधानात्मक जे काही खास कळगे आहेत, जे काही नॉर्म्स असतील, टर्म्स कंडिशन, या सगळ्या गोष्टीचे त्यांना इत्यंभूत
जरांगे पाटलाची भीती आहे उमेदवारांना.
उमेदवारांना प्रत्येकाला जरांगे पाटलाची लोकसभेनंतर प्रत्येकाच्या मनात धडकी भरलेली आहे. जो तो आपल्या पद्धतीने आपल्या परीने जरांगे पाटलापर्यंत पोहोचलेला आहे, त्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत, कित्येक उमेदवारांच्या तीन तीन चार चार भेटी झालेल्या आहेत. नांदगाव मतदारसंघामध्ये सुहास अण्णा कांदे असतील, त्यांच्या आजपर्यंत चार भेटी झालेल्या आहेत. प्रत्येकांनी आपल्या आपल्या परीने त्यांना मन वळवण्याचा म्हणा किंवा भेटीगाठी किंवा आपली अडी अडचण मांडण्याचा किंवा त्यांच्याकडून पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, पण मनोज जरांगे पाटलांनी उघड असा कोणालाही पाठिंबा दिलेला नाहीये.
असं म्हणतात की जरांगे पाटलाचा मॅसेज ऑलरेडी त्या त्या मतदारसंघात पोहोचलेला आहे. तुम्ही सातत्याने जरांगे पाटलाच्या आंदोलनात सहभागी होतात, काय वाटतं तुम्हाला?
जरांगे पाटलांनी भूमिका स्पष्ट केली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की संभ्रम ठेवू नका. संभ्रम हा शब्द जो समाजामध्ये पसरलेला आहे की मतदान कोणाला करावं, याला करावं की नाही, की त्याला करावं, की त्याला पाडावं की याला पाडावं, जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगले, संभ्रम काढून टाका.
कोण टार्गेट कोण असेल जरांगे पाटलासमोर?
जरांगे पाटलांनी सरळ सांगितलंय, ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय, जो मराठा आरक्षणाच्या आड आलाय त्याला पाडायचंय. प्रत्येक प्रत्येक पक्षातले लोक असतील, ज्यांनी काहींनी पाठिंबा दिलेला नाही, काही अलिप्त राहिलेले आहेत, काहींनी विरोधही केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी विरोधाची भूमिका मांडली त्यांचं भवितव्य नक्की धोक्यात येणार आहे. त्यांना मराठा समाजाचं मतदान त्यांच्या पारड्यात पडल असं वाटत नाही. तरी अजूनही मतदानाला चार दिवस बाकी आहेत. या चार दिवसात मनोज जरांगे पाटील अजूनही काही स्पष्ट भूमिका घेऊ शकतात. मराठवाड्यातलं चित्र वेगळं असणार आहे. मराठवाड्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटलाची भूमिका निर्णायक ठरणार.
नक्कीच आपण बघितलंच, मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीच्या बाहेर पडलेत, फिरतायत आणि जरांगे फॅक्टर जसा लोकसभेमध्ये आपण बघितला तसाच विधानसभेतही बघायला मिळणार आहे. मॅसेज गेलाय का आता ते येत्या दोन तीन दिवसात कळेलच. मात्र जरांगे पाटलाची भीती ही सर्वच उमेदवारांना आहे.